नक्ष कोल्हापूरच्या प्रतिष्ठित देशमुख कुटुंबाचा जावाई असूनही ते कुटुंब त्याला एका नोकराप्रमाणे वागवत असतं, कारण तो त्या कुटुंबावर जबरदस्ती लादलेला एक फाटका दरिद्री घर जावाई असतो.
अरे स्वतःला विकून टाकलंस तरी तू असं गिफ्ट नाही घेऊ शकत. आणि दुसरी गोष्ट, लायकीत राहायचं. बायकोच्या तुकड्यावर जगणारा भिकारी घरजावई असतो.
तुला कुणी सांगितलं नसता शहाणपणा करायला? आणि तू मला सल्ला देणारा आहेस तरी कोण? जा, तुझं तोंड काळं कर इथून.
अनिका माझी बायको आहे, तिला काय गिफ्ट द्यायचं हे मी बघून घेईन. मला आजच्या आज भव्यसाचीचा ओरिजिनल डिझाईन लेहंगा हवाय, कमीत कमी 1 कोटी रुपये किंमत असलेला.
नक्ष, अनिका आणि विहान यांच्या गुंतागुंतीच्या लव्ह ट्रायंगलमध्ये नक्की होणार तरी काय?
नक्षला इतक्या श्रीमंत माणसाने आदराची वागणूक द्यावी इतकं नक्षचं कर्तृत्व असतं तरी का? आणि नक्षने कुणाला फोन करून 1 कोटी लेहंगा देण्याची अट ठेवलीये? एकीकडे स्वतःच्या बायकोच्या घरात नोकरासारखा राहणारा घर जावाई नक्ष आणि दुसरीकडे करोडोंची उलाढाल करणारा नक्ष. नक्की कुठला नक्ष खरा?
जाणून घेण्यासाठी आत्ताच डाउनलोड करा Pocket FM अगदी फ्रीमध्ये आणि त्यावर ऐका या वर्षातली सर्वात हिट मालिका साम्राज्य.